विरोधी पक्ष नेते पक्ष नेते समर्थन केलं की चौकशी करावं आणि अनेक लोकांनी त्याच टेबल वाजून स्वागत केलं एसआयटी आमचं म्हणणं येत आहे या मतदारसंघात सर्व महाराजांना आदरणीय शिंदेसाहेबांना जनरल जागेवर दोनदा निवडून दिले आणि तुम्हाला सुद्धा आता सध्या तुम्ही जनरल जागेवर आमची एकच मागणी हा तुमच्या मतदारसंघ आमची एकच मागणी आहे की सगळ्या सोय कायदा हा लागू केला पाहिजे आणि त्याची बाजू विरोधी पक्ष नेत्यांनी मनावर तशी मांडलेली आहे ही फक्त आम्हाला दाखवण्यासाठी सत्तेधारी आणि विरोधी पक्षांनी साठ लोट करून ही दहा टक्के वाढीवर आरक्षण दिले ही परतात टिकत नाही एक मिनिट माझं बोल नऊ द्या तुम्ही लोकप्रतिनिधी आहे माझं बोल नऊ द्या मग तुम्ही बोला सगळे सोय कायदा लागू केल्यानंतर दोन हजार दहाचा कायद्यानंतर बारीक कायद्यानंतर या राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा म्हणतील की त्याला अधिवेशन घ्यावं लागत नाही काँग्रेसचे नेते आणि निकट कायदा पारित करायचा आमची एवढीच मागणी आम्हाला तुम्हाला अरवाज नाही आमचं भाजप बरोबर ना नाही काँग्रेस बरोबर नाही शिवसेनेबरोबर बरोबर नाही किंवा राष्ट्रवादी बरोबर नाही आमचं मत आहे महाराष्ट्राला आरक्षण पाहिजे

Ayo cintai <imitation> एक मिनिट तुम्हाला एक मिनिट आम्ही काय आमचं भांडणार नाही सगळे सोये या शब्दावर आणि ओबीसी मराठाला समर्थन समर्थनाय तुमचं